krushi varta channel मध्ये शेतकरी मित्रांनो आज पुन्हा आपल्या इथे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण येथे गहूविषयी तयार करणार आहोत. तर गव्हाविषयी मित्रांनो येथे समस्या मुख्य असते ती तणांची. तर गव्हावरती कोणतं तणनाशक येथे चांगलं आहे, आपल्याला आपण येथे तणनाशक गव्हाविषयीचे म्हणजे जे व्यवस्थित रिझल्ट देणारं तणनाशक आहे त्याची माहिती येथे आपल्याला देणार आहोत. तर मित्रांनो, बाजारामध्ये आपल्याला अनेक वेगवेगळ्या प्रकारचे तणनाशक भेटतात. तर रिझल्ट देण्यासाठी मित्रांनो आपण जे ते सांगणार आहोत, तर UPLचं जे Vesta आहे तर ते तणनाशकाचा मित्रांनो चांगला असा रिझल्ट आपण येथे पाहत आहोत. तर इतर पण 240 आहे किंवा ऑल ग्रीप आहे, ही पण तणनाशक मित्रांनो चालतात, परंतु वेस्टाचा रिझल्ट भरपूर असा चांगला मित्रांनो आहे. पेरणीनंतर 25 ते 35 दिवसात रुंद आणि लांब पानाच्या तण नियंत्रणासाठी क्लोडोनिफोप प्रॉपजिल 15% अधिक मेटासल्फ्युरॉन 1% WP methyl यामध्ये मित्रांनो आपल्याला पाहावयास मिळते. तर याचे प्रमाण जर घ्यायचं ठरलं तर 160 ग्रॅम प्रति 150 लिटर पाण्यामध्ये किंवा जे आपला 15 लिटरचा पंप असतो त्याला 15 ग्रॅम मित्रांनो आपण हे घेऊ शकता. तर याची किंमत जर सांगायची झाल्यास तर किंमत याची मित्रांनो आहे 160 ग्रॅमची जी आपल्याला पॅकिंग बसणार आहे ती बसणार आहे 600 रुपयाला. तर मित्रांनो, गव्हावरती या तणनाशकाचा आपण येथे उपयोग करून घेऊ शकता. रिझल्ट पण मित्रांनो याचा चांगला आहे. तर आशा आहे की या व्हिडिओमधून मित्रांनो आपल्याला उपयुक्त अशी माहिती भेटली असेल. तर व्हिडिओला इथे लाईक करा, चॅनलला मित्रांनो आपल्या इथे सबस्क्राईब करा, कारण वेगवेगळ्या पद्धतीची मित्रांनो आपल्याला आपण माहिती येथे दररोजच्या दररोज येथे देत असतो. तर पुढील व्हिडिओमध्ये भेटूयात. तर धन्यवाद.